त्यावेळेला आमची हार्डवर्कची प्रॅक्टिस होती, खूप कष्ट करायला लागले होते. मागाशी गिरीशने सांगितलं की आता AI टेक्नॉलॉजीमुळे बरंचसं काम सोपं झालेलं आहे, परंतु त्यावेळेला फाईल बघा, हे करा, ऑडिट करा, खिर्द द्या, खतवणे द्या, त्या तपासा, हे त्यावेळेचं प्रॅक्टिस होतं. आणि त्यावेळेला मोनोपॉली जी होती ती फार सातारामध्ये जर सांगायचं म्हणलं प्रॅक्टिसमध्ये तर आपण अल्पसंख्याकामध्ये मोडत होतो त्यावेळेला चार्टर्ड अकाउंटंट. आपला समाज म्हणतो, थोडंसं समाज हा चुकीचा शब्द वाटेल, ज्यावेळेला मी ऑफिसमध्ये जायचो एखादं काम घेऊन त्यावेळेला मला एक एक तास वेटिंग करायला इन्कम टॅक्स ऑफिसरच्या समोर बाहेर केबिनच्या बाहेर बसायला लागायचं. फक्त काय द्यायचं असतं पॅन कार्डचं ऍप्लिकेशन. हे त्यावेळेची माझी परिस्थिती 1995 साली. आणि ज्यावेळेला मी आज जायचो सर ऍप्लिकेशन जर फक्त ॲक्नॉलेजमेंट पाहिजे, त्यावेळेला तो चिडायचा. 2-3 वेळा असं माझा इन्सिडेंट झाला. तुम्हाला उदाहरण काय सांगतो, थोडंसं दोन शब्द लांबवणार नाही, पण प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यावेळेला 5 दिवस मी सलग जात होतो. 6व्या दिवशी ज्यावेळेला त्यांनी मला ठोकलं, हे केलं, दटावलं, त्यावेळेला मी डायरेक्ट गेलो तिथं, त्याची कॉलर धरली त्यांच्या केबिनमध्ये, उचलला, तू बाहेर ये फक्त, तू म्हणलं बस माझे पैसे संपले नाही, मला फक्त पॅन कार्डच्या ऍप्लिकेशनवर सही पाहिजे होती, मला तुमची अक्नॉलेज पाहिजे. ऐकलं नाही, त्यावेळेला मराठा माझा रक्त जागा झालं. आणि त्यानंतर ज्या ज्या वेळेला मी इन्कम टॅक्स वर जायचो त्यावेळेला माझी पहिली एंट्री असायची. म्हणजे हा फरक पडतो. आपण कोणा नादाला लागत नाही. जरांगे पाटील मी नाही, पण तरी सुद्धा सांगतोय. <laughs> थोडस असं सुद्धा प्रॅक्टिस करावं लागतं. सुदैवानं बाबांनी फार मदत केली मला या माझ्या 95 सालापासूनच्या प्रॅक्टिसमध्ये, आणि त्यांच्यामुळेच मी आज बरीचशी कामं मला या ठिकाणी मिळाली. आपला ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळेला 10-12 वर्षापूर्वी 10-11 साली बऱ्याचशा लोकांनी जमिनी विकलेल्या आहेत आणि त्यांचे शेतीचे जे पैसे आलेले आहेत त्या संदर्भात बऱ्याच लोकांना नोटीस आलेल्या आहेत, त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागला, त्यांना गायडन्स चुकीचा मिळाला. यामध्ये आपण फार चांगली मदत या ग्रामीण भागातील लोकांना केलेली आहे. बरेच लोक महिला वर्ग काय करतात, सोनं खरेदी करतात 2-2, 3-3, 4-4 लाखाचे. आताची परिस्थिती फार बदललेली आहे, त्यामुळे ती काळजी घ्या. 2 लाखाच्या वरती जर सोनं घेत असाल, कॅश पेमेंट करत असाल तर तुमचं नाव 100% इन्कम टॅक्सच्या नोटीस मध्ये येणार. त्यामुळे घेताना अर्ध्या अर्ध्या तोळ्यापासून सुरुवात करा, फार जास्त घेत जाऊ नका, नवऱ्याला त्रास देत जाऊ नका. त्यानंतर जमिनी ज्या आपण विकतो, ग्रामीण भागातील लोक असतो, त्या लोकांना पैसे कुठे ठेवायचे, घर साधं असते, पैसे लाखो रुपये आलेले असतात. मग दुसऱ्या दिवशी कागद असतो 10 लाखाचा, पैसे मला असते 1 कोटी रुपये, ठेवायचे घरी कुठे पैसे, म्हणून दुसऱ्या दिवशी आपण बँकेत जाऊन ठेवतो लगेच दुसऱ्या दिवशी. बऱ्याच लोकांना अशा प्रकारच्या नोटीस आलेल्या आहेत आणि या नोटिसा त्यांचं चांगल्या प्रकारे टॅक्स वाचून इन्कम टॅक्स ऑफिसरला पैसे न देता आपण कामे केलेले आहेत आणि त्यामुळे अत्यंत समाधानानं आपण जीवन जगत आहोत. याबरोबरच बरेचसे लोक असे आहेत की सगळं कळत असून सुद्धा न सारखे करतात, आपल्याकडून माहिती घेत असतात, 10 ठिकाणी फिरून येत असतात. अशा लोकांपासून जे नवीन चार्टर्ड अकाउंटंट आहे त्यांनी सावध राहिले पाहिजे. आपण अद्ययावत ज्ञान आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. चुकीचा सल्ला एक तरी हजार सल्ले देऊ नका, आपण एखादाही चुकीचा सल्ला देऊ नका, हे माझं 100% सांगणं आहे. आणि त्याबरोबरच आमचा व्यवसाय जो आहे, सकाळी 10 वाजता खुर्चीत बसल्यानंतर संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत आम्ही खुर्चीतच बसलेलो असतो. त्यामुळे आपल्या तब्येतीकडे सगळ्या चार्टर्ड अकाउंटंट मी सांगत असतो की आपल्या तब्येतीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. दररोजचे 2 तास आपल्यासाठी स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे आणि तरच आपली तब्येत चांगली होईल आणि आपला स्टॅमिना चांगला टिकेल. 50-60 वर्ष आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आज माझं वय वर्ष 60 वर्ष आहे, परंतु मी दररोज 2 तास व्यायाम करतो. जवळजवळ माझ्या 25 एक हाफ मॅरेथॉन, 21 किलोमीटरच्या मॅरेथॉन झालेले आहेत आणि 3 42 किलोमीटरच्या फुल मॅरेथॉन झालेले आहेत. चांगला टेनिस खेळतो, चांगला बास्केटबॉल खेळतो, सगळ्या खेळात. आणि जुन्या काळात ज्यावेळेला सीए व्हायच्या अगोदर कबड्डी, खो खो, कुस्त्या वगैरे सगळं खेळून झालेलं आहे. माझा मुलगा नॅशनल स्विमर आहे. त्यामुळे घरात स्पोर्ट्सचं वातावरण ठेवणं आपलं काम आहे. आणि ह्याबरोबरच आपली तब्येत, मानसिक संतुलन आणि आपला व्यवसाय ह्या सर्वांची एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे. गिरीश, तुला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि असाच प्रगती करत राहा. मगाशी तुझं भाषण ऐकलं, मला अतिशय छान वाटलं. आपले हात लटपट कापतात असं उभं राहताना स्टेजवर, पण तो अत्यंत ज्या पद्धतीने धाडसाने बोलत होता आणि त्याच्या पाठीमागचा तुझा वारसा तुझ्या वडिलांचा आहे. ते मार्केट कमिटीचे सदस्य संचालक असल्यामुळे त्यांना बोलण्याची, वागण्याची, राहण्याची चांगली सवय आहे. तर असाच पुढे प्रगती करत राहा आणि मोठं नाव कर पुढच्या तुझ्या भविष्यासाठी. खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद जाधव साहेब, आपण अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. मी गिरीशभाईंना विनंती करतो की समोर असणारे नमस्ते फलटण, गोपने आणि गावडे, त्याचबरोबर आमचे मित्र प्रमोद सस्ते संपादक, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये करायचा आहे. नमस्ते फलटण या ठिकाणी गोफणे आणि गावडे, त्याचबरोबर प्रमोद सस्ते या दोघांचाही या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतो. आणि यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतो माननीय सौभाग्यवती प्रतिभाताई चेतन शिंदे, अध्यक्ष, फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी, फलटण.
व्यासपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री बाबा, त्याचप्रमाणे माजी आमदार माननीय श्री दीपक चव्हाण, त्याचप्रमाणे ज्यांच्या शुभ हस्ते आज या नवीन फर्मचा शुभारंभ झालेला आहे ते माझे वडील बंधू माननीय श्री CA Sunil Kadam, त्याचप्रमाणे VS Jadhav and company चे CA माननीय श्री जाधव साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री माडकर आप्पा, माननीय दत्ता अनपटजी, माननीय बाळासाहेब खलाटे काका, माननीय भगवान होळकरजी, माननीय शंभूराजे खलाटे, त्याचप्रमाणे इतर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व मान्यवर, सस्तेवाडी इतर गावातून आलेले सर्व मार्केट कमिटीचे संचालक असतील किंवा इतर ठिकाणी काम करणारे सर्व लोक आणि महिला वर्ग, सर्वांना नमस्कार. आज खरं तर या व्यासपीठावरती आदरणीय भाऊंचा उल्लेख करणं मला गरजेचं वाटतं, कारण की ज्यावेळेस गिरीश यांना प्रॅक्टिस करण्याची किंवा शिकण्याची संधी पुण्यामध्ये झाली, निर्माण झाली, त्यावेळेस आदरणीय भाऊंनी माझे बंधू तसेच त्यांचे जावई श्री सुनील कदम यांच्याशी डिस्कस केल्यानंतर तिथे त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि यामध्ये भाऊंचा खूप मोठा वाटा आहे असं मला वाटतं. आणि कदम कुटुंबियांशी, मग त्यामध्ये संजय मामा कदम असतील किंवा आमचे सुदाम मामा आहेत, बाळासाहेब मामा आहेत, सर्वच कदम कुटुंबीय किंबहुना संपूर्ण सस्तेवाडी असेल, त्यांच्याशी भाऊंचे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि कायम ही लोक आमच्याशी त्यांच्याशी ऋणानुबंध राहिले. भाऊ असताना देखील त्यांची साथ राहिली. त्याच्यामध्ये मला काही नावं आवर्जून घ्यायची ती म्हणजे आमचे तानाजी मामा असतील, आमचे अविनाश धुमाळ असतील, ठोंबरे सुरेश मामा ठोंबरे, बाळूदादा ठोंबरे असतील, वाबळे सरपंच असतील, धुमाळ मामा असतील आणि बरीच अशी नावं आहेत की ज्यांचे ऋणानुबंध कायम आमच्या कुटुंबियांशी राहिले आणि भाऊंच्या सोबत असताना देखील त्यांनी आम्हाला साथ दिली आणि आज भाऊ नसताना देखील ते आमच्या सोबत कायम उभे आहेत. आज या ठिकाणी उपस्थित माझे बंधू आणि भाऊंचे जावई श्री सुनील कदम यांच्याबद्दल मला असं सांगायला आवडेल की आज गिरीशने पण सांगताना त्यांच्याबद्दल सांगितलं, पण नेहमीच एक चांगली प्रोत्साहन देऊन, चांगली प्रेरणा देऊन आपल्या भागातील मुलं कशी पुढे जातील याच्यासाठी त्यांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. आणि केवळ व्यावसायिक पातळीवरती ते काम करतायत, त्याच्या पाठीमागे कौटुंबिक पातळीवर देखील त्यांनी आम्हाला सगळ्यांना एक चांगलं मार्गदर्शन करून नेहमीच भाऊंच्या माघारी आणि भाऊ असताना देखील सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे माझ्यासाठी त्यांचं माझं नातं भावा बहिणीचं असलं तरी देखील ते माझ्यासाठी नेहमी बापाच्या जागेवरती आणि त्याच मायाने त्यांनी आमची काळजी घेतलेली आहे. आणि हे करत असताना निश्चितपणे जो कौटुंबिक पातळीवरती यशस्वी ठरलेला माणूस असतो तो त्याच्या व्यावसायिक किंवा इतर सर्व पातळ्यांवरती चांगलं काम करू शकतो आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. नेहमीच त्यांच्या फर्ममध्ये मी स्वतः बऱ्याच वेळेस मला जाण्याचा संबंध आलेला आहे. सर्व मुलांना त्यांनी त्यांचा स्वभाव कसा स्ट्रिक्ट आहे तेवढं त्यांचे नियम अटी असतात, पण त्याच मायेने ते मुलांना चांगल्या पद्धतीने शिकवत असतात. बरीच मुलं त्यांच्या फर्ममध्ये कामही करत असतात आणि शिकतही असतात.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सांगायला आवडेल की संजय मामा कदम यांना रात्री सुद्धा मी भेटले आणि फार कौतुकानं त्यांनी मला त्यांच्या मुलाचं ऑफिस दाखवलं फिरून आणि एक बापाच्या डोळ्यामध्ये जो आपण एक आनंद किंवा कर्तृत्ववान मुलं झाल्यानंतर जो अभिमान असतो तो मला बघायला मिळाला. खरंच त्यांचं जे काही त्याच्या सगळं फिरून ते मला दाखवत होते. कौतुक याच्यासाठी की त्यांची दोन्ही मुलं चांगलं काम करतात, चांगली कर्तृत्ववान आहेत. पहिल्याच अटेम्प्टमध्ये सीए सारखी अवघड परीक्षा पास होणं तितकंसं सोपं नाही आणि ते गिरीशने करून दाखवलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आताच्या युगामध्ये, आताच्या जगामध्ये मुलांना असं वाटत राहतं की आता मी चांगलं शिक्षण घेतलं आहे तर मी शिक्षण पण पुण्यात घ्यावं, पुण्या मुंबई सारख्या मेट्रो सिटीज मध्ये मी शिकावं आणि मला नोकरीही तिथंच मिळाली पाहिजे, मला मोठं पॅकेज मिळालं पाहिजे. पण पुन्हा एकदा आपल्या गावी परत येऊन आपल्या भागामध्ये काम करण्याचं एक मोठं धाडस त्यांनी दाखवलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचं मनापासून कौतुक करते की आपल्या भागातल्या मुलं आहोत आपण, इथं संधी चांगल्या निर्माण झाल्या पाहिजेत, याच्यासाठी त्यांनी हा जो प्रयत्न केला त्याचं मी कौतुक करते. आणि त्यांनी जे त्यांच्या गुरुजनांकडून शिकलेलं आहे, जसं की आता त्यांचे कदम साहेब किंवा जाधव साहेब त्यांचे गुरु असतील, तर त्यांच्या गुरूंनी ज्या काही अडचणी पार केल्या, त्यात त्यांनी जे स्ट्रगल केलं आणि ह्या कष्टातून जो गुरु पुढे जातो तोच आपल्या शिष्याला एक चांगलं देऊ शकतो, शिकवण देऊ शकतो, ते त्यांनी त्यांच्याकडून घ्यावं आणि त्यांनी देखील त्यांची प्रेरणा किंवा त्यांनी जे काही शिकलेलं आहे ते पुढच्या शिकू इच्छिणाऱ्या ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे अशा मुलांना त्यांनी ते देण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्या प्रेरणेनं त्यांनी भविष्यात आणखी मुलं घडवावीत अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि त्यांच्या या नवीन फर्मच्या शुभारंभ प्रसंगी त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि भविष्याच्या वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर मी फलटण कोरेगाव मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय दीपकराव चव्हाण सर यांना विनंती करतो की आपण या शुभेच्छा द्याव्यात.
GIRISH KADAM & ASSOCIATES या नवीन फर्मचा शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते संपन्न झाला, आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा, त्यावरच पुण्यातील नामांकित CA Sunil Kadam साहेब, V S. Jadhav साहेब, या ठिकाणी उपस्थित प्रतिभाताई शिंदे मॅडम, संघाचे चेअरमन धनंजय पवार, जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ता बापू, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते शंभूराज खलाटे, त्यावरच मार्केटप्पा मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन बाबाराव होळकर आणि सर्व संचालक, सर्व संचालकांची नावं घेताना देखील आपल्या सर्वांची व्यक्त करतो. सर्वच मान्य संचालक, त्यावरच बाळासाहेब खलाटे यांचे ऑफिसर आहेत, सर्वच सर्वांचे सर्व सर्व मान्यवर आणि संजय कदम सर्व कुटुंबीय आणि आपण सर्व उपस्थित कदम कुटुंबीय, सर्व हितचिंतक मित्र परिवार हे पाहुणे, या ठिकाणी मी सुरुवातीलाच गिरीश कदम यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की आपण सेवा झाल्यानंतर या फर्मचा शुभारंभ आपण फलटणमध्ये केला आणि फलटणमध्ये नवीन ऑफिस निर्माण केलं. आणि मगाशी उल्लेख केला की खरं तर पुण्यामध्ये सुद्धा फार मोठ्या संधी असताना त्यांनी फलटणमध्ये नवीन निर्णय का घेतला, तर त्यामध्ये ही एक आपुलकी आपल्या फलटण तालुक्याविषयी, आपल्या भूमीविषयी, जन्मभूमीविषयी ही असावी लागते. आणि ते आपुलकी असल्यामुळेच आणि जे आपण शिक्षण घेतले त्या शिक्षणाचा उपयोग या आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी, सर्वसामान्य किंवा छोट्या उद्योगासाठी, छोट्या छोट्या लोकांसाठी कसा हे करता येईल हे निर्णय घेणं, हा निश्चय ठरवणं ही अतिशय महत्वाची आपल्या जीवनामध्ये गोष्ट आहे. आपल्या जीवनामध्ये आपण एका टप्प्यानंतर पुढे संपूर्ण आपलं जीवन कुठल्या दिशेने न्यायचं, कशा प्रकारे पुढे न्यायचं त्याचा निर्णय घ्यायची खरी वेळ असते. आज जरी पुण्यामध्ये आपण स्थापन केलं असतं तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने पैसा मिळवला असता, परंतु ही जी आपण फलटणमध्ये आपण जे ऑफिस सुरू केलं त्याच्याबद्दल मी आपल्या सर्व फलटणवासियांच्या वतीनं आपल्या कदमच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो, आपल्याला सर्व धन्यवाद देतो. त्या ठिकाणी आज कधी डिजिटल युग आहे आणि प्रत्येकाचा ऑनलाईन व्यवहार आता जर कॅशलेस जवळ होण्याच्या मार्गावर, त्याच्यावर तोटे सुद्धा आहेत कॅशलेसचे, परंतु त्याचा पर्याय नाही. संपूर्ण जग आता डिजिटल क्रांती आपल्या देशामध्ये जगामध्ये झाली आणि स्वीकारण्याशिवाय आपल्या पण सर्वांच्याकडे पर्याय नाही. आणि त्यामुळे आता लहान लहान गोष्टीसाठी सुद्धा पूर्वी असे कितीतरी व्यवहार मगाशी तुम्ही जाधव साहेबांनी सांगितले 2 लाखाच्या वर सोनं घेतलं तुम्ही तर त्यालाही, परंतु आणि साडेसात व्यवहार सुद्धा आपल्याला ऑनलाईन करण्याशिवाय पर्याय नसतो. त्याची नोंद होते, सगळे लिंक आहे, आधार कार्डला आपल्या सर्व लिंक आहे आणि त्यामुळे छोटे आपण व्यवहार जे केले ते सर्व ते आपल्याला बघता येतात किंवा ते समजतात, त्याची नोंद होते. आणि म्हणून आपल्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला सीएची ऑफिसची, प्रत्यक्ष सीए नसली तर त्याच्या ऑफिसची फर्मची आवश्यकता आपल्याला असते. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय सीए देत असं नाही, परंतु जे फर्म जे आहे बाकीचे हाताखाली करणारे लोक काम आहेत, क्लर्क लोक आहेत, इतर लोक आहेत, ऑडिटर आहेत, हे सगळे जे आहे त्या सगळ्याची आपल्याला आवश्यकता भासत असते. आणि मग फलटणचा आपण या तालुक्याचा किंवा शहराचा विचार केला तर निश्चितपणे बऱ्यापैकी फलटणमध्ये त्या डेव्हलपमेंट झाले. मग ते सगळ्यांना मी राजकीय विषय घेतलाय, परंतु फलटण आपण शहर 20-25 वर्षापूर्वी शहर आपण बघितलं, आता शहर बघितलं तर निश्चितपणे फलटण शहरामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला बदल झालेला दिसून येतोय. आणि त्याचा फायदा हा प्रत्यक्ष सगळ्याच अप्रत्यक्ष मग डॉक्टर, मेडिकल व्यवसाय असेल, इतर कंस्ट्रक्शन व्यवसाय असेल, सगळ्या व्यवसायाला होतोय. शेवटी लोकसंख्या वाढली, विकास झाला की त्याचा फायदा इनडायरेक्ट डायरेक्ट ह्या सगळ्या क्षेत्राला होत असतो. आणि मग हे जे म्हणजे चार्टर्ड अकाउंट हे जे क्षेत्र आहे हे त्याला अपवाद नाही, त्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळे डेव्हलपमेंट वाढते. छोटे छोटे व्यवसाय, प्रत्येक या ग्रामीण भागातले छोटे छोटे शेतकरी सुद्धा, शेतकऱ्याची मुलं व्यवसाय करतात. आता बऱ्यापैकी आपल्या मानसिकता आपल्या लोकांची बदलली. पूर्वी एक शेतीमध्ये शेती पारंपरिक शेती आपण करायचो, आता तसं होत नाही. प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एखादा तरी आता व्यवसाय उद्योजक निर्माण व्हायला लागलाय. एका तरी चांगल्या सर्व्हिसमध्ये जातो, MPSC मध्ये असेल, अधिकारी असेल, आणि व्यवसाय सुद्धा होतो. आणि आता व्यवसाय करणारा पूर्वीसारखा व्यवसायावर जातो ओळखली जात नाही. शहरामध्ये आपण बघितलं तर व्यवसाय कुठलाही व्यवसाय कुणी करतं, स्वातंत्र्य आपल्याला. आणि त्यामुळे हे आता ग्रामीण भागामध्ये बदल व्हायला लागलाय आणि मग त्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला तुमच्या या ऑफिसला निश्चितपणे होणार आहे. तुमचा जेवढा आपण संपर्क वाढवू, जेवढा कॉन्टॅक्ट वाढवू, लोकांचे संपर्क जेवढा वाढवू, तेवढा त्याचा फायदा होणार आहे. मग तुम्ही सांगितलं निश्चितपणे त्यांनी भावना बोलून दाखवली की आपण निश्चितपणे माझा उद्देश एकच आहे की सर्वसामान्य नागरिकांना त्याचा फायदा व्हावा, छोट्या उद्योगाला फायदा व्हावा, तशा प्रकारे आपण निश्चितपणे काम करा असा मला विश्वास आहे. खरं तर कदम कुटुंबाचा विचार केला तर निश्चितपणे त्यांचे आजोबा हरिभाऊ कदम आमच्या तळगावमध्ये जवळजवळ बरीच वर्ष सर्व्हिस त्यांची झाली, आमचे चांगले यांचा परिचय होता. त्यांचे संजय कदम म्हणजे मोठे भाऊ दत्तात्रय कदम आमचे धाकटे, आमचे वर्गमित्र होते. तिथं ते चांगल्या मुंबईला चांगल्या उद्योगावरती जे कंपनीमध्ये ते काम करतायत, चांगल्या त्यांनी नाव लौकिक मिळवलं आहे. आणि मग निश्चितपणे त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या आजोबांना सुद्धा कष्टातून प्रपंच उभा केला किंवा शिकवले. त्यांचं संजय कदम सुद्धा बरेचसे तळगावमध्ये बरंचसं काम गेलाय, पण निश्चितपणे त्यांच्या चरणावर सुद्धा चांगली भरारी घेतली. अशा प्रकारची प्रगती आपल्या कुटुंबाची व्हावी आणि तुमच्या ऑफिस कडून ज्या सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा आहेत, छोट्या उद्योगाच्या अपेक्षा आहेत, मगाशी जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हेलपाटे मारायला लागू नये असं प्रकारचं काम आपण निश्चितपणे करावं असा विश्वास व्यक्त करतो आणि या तुमच्या ऑफिसच्या शुभारंभासाठी किंवा मला बोलवल्याबद्दल आभार मानतो आणि आपल्या नवीन तुमच्या कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद आमदार साहेब, अत्यंत सुंदर अशा शुभेच्छा आपण या ठिकाणी दिल्या. यानंतर मी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी अध्यक्ष सातारा जिल्हा परिषद सातारा यांना विनंती करतो की आता नुकताच महाराजांचा फोन आला आणि महाराजांच्या तर्फे आपल्या चला गिरीशभाई या इकडे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. जिल्ह्याचे नेतृत्व शांत संयमी, तुमचा माझा सगळ्यांचा आदर ठेवणारे नेतृत्व श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते एक आपल्यातलाच युवा तडफदार सीए, आमच्या फलटण एज्युकेशनचा विद्यार्थी आणि आज नेमक्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत आणि बाबांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
Chartered accountant Girish Kadam and associates या नवीन फर्मच्या शुभारंभाप्रसंगी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. ज्यांच्या हस्ते या फर्मचं उद्घाटन झालं ते माननीय श्री सुनील कदम साहेब, त्याचप्रमाणे माननीय श्री VS Jadhav साहेब, हे दोघंही चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि या दोघांच्या हस्ते या फर्मचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय आमदार दीपकराव चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे सौभाग्यवती प्रतिभाताई शिंदे, व्यासपीठावर असलेले शंकरराव माडकर, दत्ताबापू अनपट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन भगवानराव होळकर आणि त्यांचे सर्व सहकारी संचालक शंभूराज खलाटे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब खलाटे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे शंभूराज पाटील, प्रवीण खताळ, TD Shinde, Akshay Gaikwad, Sachin Lokhande, Santosh Jagtap, Amarsingh Appa Khanwilkar, Ranjit Bhau Nimbalkar, Jaykumar Ingale, chartered accountant Pravin Awate साहेब, सूरज चव्हाण, हर्षवर्धन पाटील, रामदास कदम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, उपळेकर काका उपस्थित आहेत, सुदामराव कदम या ठिकाणी आहेत, दादासाहेब चव्हाण आहेत, श्रीयुत शिरतोडे आहेत, सर्व पत्रकार बंधू ज्यांनी ही फर्म या ठिकाणी चालू करत आहेत ते श्री गिरीश कदम आणि त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी प्रोत्साहन दिलं ते त्यांचे पिताश्री संजय कदम, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे सर्वच कुटुंबीय, आपण उपस्थित असणारे आपण सर्वच. गिरीश कदम हे चार्टर्ड अकाउंटंट झाले आणि ह्याचा आपल्या सर्वांनाच फार मोठा आनंद झालेला आहे की आपल्या भागातील सस्तेवाडीमधील, त्याचप्रमाणे फलटण तालुक्यातील आणि मगासपासून प्रमोद रणवरे मोदोजी हायस्कूलचं नाव घेत आहे, त्यामुळे मोदोजी हायस्कूलचा विद्यार्थी हा चार्टर्ड अकाउंटंट होतो, हा निश्चितच आपल्या सर्वांनाच फार मोठा आनंद आहे. आणि आपल्यालाही सर्वांना कल्पना आहे की आपण ग्रामीण भागातली सर्व मंडळी आहोत आणि खऱ्या अर्थाने आपला व्यवसाय कुठला असेल तर शेती व्यवसाय. या ठिकाणी जाधव साहेब बसलेत, अजूनही ते शेती करतात, चार्टर्ड अकाउंटंट असले तरी शेती उत्तम करतात. परंतु सर्वजण आपण आपली पार्श्वभूमी पाहिली तर आपला व्यवसाय काय तर शेती व्यवसाय, आणि त्यामुळे अनेक वर्षांवर्षांपासून परंपरेने आपण शेती करतोय आणि त्यातून काहीतरी वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं हा फारसा काही अनेक वर्षांपासून कधी विचार कोणाला त्या ठिकाणी तरी सुचलाही नव्हता. पण गेल्या आपण साधारण 30-40 वर्षापासून पाहतोय की ह्या विविध क्षेत्रामध्ये आपल्या ग्रामीण भागातील मुलं सुद्धा जात आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे यशस्वी होत आहेत. माझ्या आधीच्याही वक्त्यांनी काय सांगितलं की सीए म्हटल्यावरती आकडेमोड आणि आकडेमोड करण्यामध्ये जास्ती हुशार कोण असतात तर ठराविक समाजातले, कारण ते आयुष्यभर आकडेमोड परंपरेने करत आलेली, झोपताना सुद्धा आकडेमोड असते, उठतानाही आकडेमोड असते, कारण ते व्यावसायिक असतात आणि त्यामुळे साहजिकच त्यांना त्या ह्याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये यश नक्कीच मिळतं. परंतु कोणी प्रयत्नच केला नव्हता. जाधव साहेब तुम्ही प्रयत्न केला, कदम साहेबांनी प्रयत्न केला, तुम्हाला यश मिळालं आणि तुमच्या यशामुळे या ठिकाणी गिरीशला यश मिळालं. शेवटी कोणीतरी त्या ठिकाणी एक आपल्याला आदर्श व्यक्ती त्या ठिकाणी समोर लागते आणि आपल्या पारंपरिक व्यवसायातून बाजू.